महायुतीचं सध्या असं झालंय ना की एका संकटापासून वाचण्यासाठी जावं तर नवीनच संकट समोर उभं राहतंय आणि संकटांची मालिका संपायचं नावच घेईना. त्यात निवडणुका तोंडावर असल्यामुळं कोणतं प्रकरण समोर येतंय आणि त्या प्रकरणामुळं कोण कसं कात्रीत सापडतं काही सांगता यायचं नाही. फार लांब नाही, अगदी अलीकडच्या काळात अशा काही घडामोडी घडतायत, त्यामुळं महायुतीचं सरकार डॅमेज होत चाललंय. आता विरोधात तीन तीन मुख्य पक्ष आणि ठाकरे पवारांसारखे दिग्गज नेते ते सरकार विरोधात आक्रमक होऊन प्रचार करतायत, सत्ताधाऱ्यांच्या चुकांवरती डाव पलटवत आहेत, सरकारच्या चुकांचं राजकारण करतायत आणि विरोधकांचं हे राजकारण अपेक्षित असंच राजकारण आहे. खरं तर विरोधकांच्या हाती आयतं कोलीत न देणं हाच सत्ताधाऱ्यांचा पहिला बचाव असतो आणि सत्ताधाऱ्यांकडनं चुका झाल्यास तर त्या चुका कशा हाताळल्या जातात हा बचावाचा दुसरा टप्पा असतो. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाने केलेल्या चुकीचा इंडिया आघाडीला कसा फायदा झाला याचा निकाल आपण पाहिलाच आहे. संविधान बदलायचं असेल तर 400 जागा जिंकून द्या अशा उतावळ्या नेत्यांच्या विधानांमुळे भाजप 400 पारही होऊ शकलेलं नाहीये. लोकसभा निवडणुकीचं उदाहरण ताजं असताना त्यातून धडा न घेतलेली महायुती आणि महायुतीचे नेते अजूनही त्याच ट्रॅकवरती आहेत. त्यातही अशी प्रकरणं घडतायत आणि महायुती आगीतनं फुफाट्यात अशी परिस्थिती झाली. मी नेमकं कशाबद्दल बोलतीये हा संपूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. महायुती सरकारवरती जबरदस्त शेकलं ते बदलापूरचं प्रकरण. मुंबईतल्या बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेत दोन चिमुरडींवरती लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली. यानंतर बदलापूर इथल्या संबंधित शाळेची तोडफोड करण्यात आली. संतापलेल्या जमावानं रेल्वे स्टेशन इथं दगडफेक केली, आंदोलन झालं. पण रेल्वे ट्रॅकवरील ते आंदोलन पूर्वनियोजित होतं. माझी लाडकी बहीण योजनेमुळे जो काही पोटशूळ उठलाय तो बदलापूरच्या आंदोलनातून दिसला. गाड्या भरून भरून नागरिक तिथं आंदोलन करण्यासाठी येत होते असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधान केलं. ती विरोधकांवरती टीका केली. यामुळे महायुती सरकार आपली अकार्यक्षमता लपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा मेसेज गेला. यामुळे परिस्थिती आणखी महायुतीच्याच विरोधात गेली. लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण हवी अशी मागणी विरोधकांकडून करण्यात आली. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा प्रभाव कमी करण्याचा विरोधकांकडून प्रयत्न झाला. थोडक्यात बदलापूरचं प्रकरण हाताळण्यात महायुतीचं सरकार अपयशी झाल्याचा आरोप आजही होतोय. बदलापूरचं प्रकरण शांत होत नाही तोच राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. हा संपूर्ण प्रकार राज्यासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठीच धक्कादायक होता. धक्कादायक यासाठी म्हणूयात की संपूर्ण महाराष्ट्रासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत मानलं जातं आणि त्याच महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो तेव्हा त्यामागील कारणं पाहिल्यास सत्ताधारी पक्षांविषयी लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली. छत्रपतींचा पुतळा उभारत असताना काही गोष्टी टाळायला हव्या होत्या असं अपेक्षित होतं, मात्र ते या ठिकाणी झालं नाही. ही घटना म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने विरोधकांच्या हाती आयतं कोलीतच होतं. इतकंच नव्हे तर त्याच ठिकाणी म्हणजे राजकोटवरती कार्यकर्ते भिडतात, त्यातनं वेगवेगळे संदेश दिले जातात. थोडक्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महायुतीसाठी हे प्रकरण खूप डोकेदुखीचं ठरण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुतीचं सरकार जे काही लोकप्रियता मिळवण्याचा प्रयत्न करीत होतं ते छत्रपतींचा पुतळा आणि बदलापूरच्या घटनेमुळे लाडकी बहीण योजनेचा जो प्रयत्न आहे तो पुसट झाल्याचं लक्षात येतं. हे लक्षात येताच शिवपुतळा कोसळण्याच्या घटनेनंतर सर्वात आधी अजित पवारांनी माफी मागून एक प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरोधात आघाडी उघडल्याचंच दिसून आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या घटनेचं गांभीर्य एकनाथ शिंदेसह महायुतीतल्या नेत्यांच्या लक्षात आलं नाही. त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी असं नॅरेटिव्ह अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra fadnavis नौदलाला आणि वाऱ्याला दोष देत आणखीनच अडचणीत सापडले. भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी कान उघडणी केल्यानंतर या नेत्यांना जनतेची माफी मागण्याचं सुचलं. महायुतीतील नेत्यांना हे प्रकरण हाताळता आलं नसल्याचं लक्षात आल्यानंतर आणि त्याचा मोठा फटका निवडणुकीत बसण्याची शक्यता दिसू लागल्यानंतर नरेंद्र मोदींना राज्यात येऊन जनतेची माफी मागावी लागली. पण पंतप्रधान मोदींनी माफी मागण्यासाठी देखील उशीर केला असल्याची टीका विरोधकांकडून केली जाते. पण बूंद से गई वो हौद से नहीं आती असं जे म्हणतात तसंच काहीसं महायुतीचं झालंय. त्यामुळे नरेंद्र मोदींची माफी देखील महायुतीच्या फारशा फायद्याची ठरणार नाही असंच दिसून येतंय. त्यात jaydeep आपटे मधल्या काळात फरार होता. एवढी मोठी यंत्रणा असताना देखील तो 10 दिवस पोलिसांच्या हाती लागत नव्हता की मुद्दाम कोणी त्याला गायब केलं होती अशी शंका देखील उपस्थित केली गेली होती. थोडक्यात तातडीने कोणती पावलं उचलली पाहिजेत यापेक्षा झालेल्या घटनेचा डॅमेज रोखायचा कसा यावरतीच महायुतीचा बराच वेळ गेला अशी टीका होते. याच दरम्यान नेत्यांच्या वादग्रस्त विधानांची मालिका देखील पाहायला मिळाली. महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर सरकारची प्रतिमा मलिन होत असतानाच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी एक विचित्र स्टेटमेंट केलं होतं. ते स्टेटमेंट असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं हा एक अपघात आहे, त्यामुळे नागरिकांनी या पद्धतीने याकडे बघावं, कदाचित वाईटातनं चांगलं घडायचं असेल आणि त्यातून ही घटना घडली असेल. त्यांनी हे विधान का केलं हा संशोधनाचा विषय. हेच कमी होतं की काय, तितक्यात देवेंद्र फडणवीसांनी मुद्दा मांडला की शिवाजी महाराजांनी सुरतेवरती लूट नाही तर आक्रमण केलं होतं. मात्र काँग्रेसने त्याला सुरतेची लूट असं सांगून खोटा इतिहास शिकवला. महाराजांनी सुरतेची लूट केली नव्हती या त्यांच्या विधानावरती चहूबाजूने फडणवीसांवरती टीका झाली. त्यांनी इतिहास अभ्यासावा असे सल्ले देखील त्यांना देण्यात आले. यानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतची लूट केली हे मी कदापि मान्य करणार नाही, त्यांनी सुरतेवरती स्वारी केली, आपल्या बापाला कुणी लुटारू म्हणेल का, शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली हे मी मान्य करणार नाही असा पुनरुच्चार करत फडणवीसांनी आपल्या विधानावरती ठाम राहण्याची भूमिका घेतली. हेच नाही तर आणखी एक प्रकरण म्हणजे नाशिकमध्ये ठिकठिकाणी रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त विधानं केली होती. सिन्नरच्या प्रवचनात सरलाबेटचे हे महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांबद्दल आणि मुस्लिम धर्मियांच्या महिलांबाबत विधान केलं होतं. त्यांच्या या विधानांविरोधात मुस्लिम समाजाने ठिकठिकाणी मोर्चे देखील काढले होते. त्या मुद्द्यावरनं हिंदू समाजाकडनं देखील मोर्चे काढले गेले. नगरच्याच एका मोर्चामध्ये आमदार नितेश राणेंनी विधान केलेलं की जर रामगिरी महाराजांच्या विरोधात कोणी बोललं, कोणी मस्ती केली तर मशिदीत घुसून चुन चुन के मारेंगे. भडकाऊ भाषणांमुळे आता दोन ठिकाणी नितेश राणेंवरती FIR दाखल झालाय, पण त्यांना अशी विधानं करण्यापासून सरकारमधील कोणत्याही ज्येष्ठ मोठ्या नेत्यांनी रोखलं नाही. हेच नाही तर महायुतीमधीलच नेत्यांची एकमेकांच्या विरोधातली विधानं देखील महायुतीसाठी नुकसानदायक ठरणार आहेत. आज जरी कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर आल्यानंतर उलट्या होतात, ते सहन होत नाही, असं वादग्रस्त विधान मंत्री तानाजी सावंतांनी केलेलं. त्यावरूनच अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी थेट सत्तेतून बाहेर पडण्याचा इशाराही दिला होता. थोडक्यात यावरून महायुतीमधील अंतर्गत वाद कमी होण्याऐवजी वाढतच चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महायुतीमध्ये एकोपा कमी आणि एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्याची चढाओढ अधिक असल्यामुळं साहजिकच या सगळ्याचा परिणाम येत्या विधानसभा निवडणुकीत दिसून येईल. जाता जाता आणखी एक संकट महायुती, विशेषतः भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसमोर उभं टाकलंय, ते म्हणजे नेत्यांचं आउटगोईंग. कागलच्या समरजित घाटगेंनी भाजप सोडून शरद पवारांची तुतारी हातात घेतली. आता माढ्याचे रणजितसिंह मोहिते पाटील, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील हे लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याचं म्हटलं जातंय. त्यामध्येच रामराजे निंबाळकरांनी देखील अलीकडेच तसे संकेतही दिलेत. याशिवाय प्रशांत परिचारक, भगीरथ भालके, अभिजित पाटील, मदन भोसले, दीपक साळुंखे असे नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये संभाव्य पक्षप्रवेश करू शकतात. याआधी देखील अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या निलेश लंके यांनी निवडणुकीच्या ऐन तोंडावरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यानंतर लोकसभेमध्ये त्यांचा मोठा विजयी झाला. यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती देखील मोठे पक्षप्रवेश होणार आणि त्याची सुरुवात कागलच्या समरजित घाटगेंनी एव्हाना केलीच आहे. मोठ्या प्रमाणात होणाऱ्या आउटगोईंगचा फटका येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसणार हे पक्क आहे. तुम्हाला काय वाटतं, आणखी असे कोणते मुद्दे आहेत जे महायुतीला नुकसानदायक ठरू शकतात? कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.